केंद्र सरकारच्या पाठिंब्याच्या बदल्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला त्यांनीच दिलेलं 10% आरक्षण हे नवव्या परिशिष्टात टाकून मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्यावं अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक डॉक्टर संजय लाखे यांनी केली आहे.
हा सर.
17 ऑक्टोबर 2023ला सह्याद्री विश्रामगृह मलबार हिल या ठिकाणी ओबीसी महासंघाची जी बैठक बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारबरोबर झाली होती, त्या बैठकीमध्ये चर्चेनुसार राज्य सरकारनं 15 GR या ठिकाणी निर्गमित केलेले आहेत. त्यातला पहिला GR असा आहे की मराठ्यांना सरसगट ओबीसीचे कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार नाही, ते तपासूनच देण्यात येईल. तर ही मागणी त्याच वेळेस मंजूर केली राज्य सरकारनं, त्या पद्धतीनं शासन आदेश काढलाय आणि आज दुर्दैवानं छगन भुजबळ त्यांच्याच काही लोकांना उपोषणाला बसवून तीच मागणी पुन्हा रेटण्यासाठी 10-10 दिवस आंदोलन करतात. हे भुजबळासारख्या नेत्याला भूषणावह नाहीये. जे निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीला झाले, ज्या बैठकीला ते स्वतः उपस्थित होते, त्याच निर्णयासाठी येऊन त्यांनी लोकांमध्ये वेगळे स्टेटमेंट करावे हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून त्यांनी हे प्रयत्न न करता जे काही 17 ऑक्टोबरला जे निर्णय झाले ते निर्णय त्यांनी त्या ठिकाणी वाचावे आणि जो काही समाजामध्ये जो दुही निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे तो त्यांनी थांबवला पाहिजे, अशी या ठिकाणी या माध्यमातून माझी विनंती आहे.
सर.
8 लाख आक्षेप या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे राज्य सरकारनं किती बिनडोक पद्धतीनं ते ड्राफ्ट नोटिफिकेशन काढलंय हे आपल्याला दिसून येईल. माझ्या अंदाजाप्रमाणे देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये कुठल्याही ड्राफ्ट नोटिफिकेशनवर एवढे आक्षेप या ठिकाणी आलेले नाहीत. सगळ्या समाज घटकाला यांनी हलवून टाकलेले आहे. आणि सगळे सोयरेची जी व्याख्या आहे ती पहिली जी पितृसत्ताक GR मध्ये व्याख्या होती तीच व्याख्या ठेवलेली आहे आणि शब्दछल त्या ठिकाणी केलेला आहे की पॅरेंटल साईडने म्हणजे माझे वडील असतील, आजोबा असतील, यांच्याच बाजूचे नातेवाईक जर धरणार असेल तर सगळे सोयरेला अर्थ राहतो कुठं? सोयऱ्याचा अर्थ आणि सगळेचा अर्थ हा त्यामध्ये यायला पाहिजे होता. सोयरे म्हणजे कोण? माझ्या बायकोचे नातेवाईक, माझ्या मामाच्या नातेवाईक किंवा माझ्या आत्या दिलेली तिकडले नातेवाईक, तर तिकडली जर जुळले तर ते सगळे सोयरे होतात. यामध्ये फक्त सगळे घेतलेत, सोयरे सोडून दिलेत आणि कारण नसताना SC, ST, OBC इतर जातीलाही हा नोटिफिकेशन त्यांनी लागू केलं आणि त्यातही पुन्हा ग्रह चौकशी आणि सजातीय विवाह, मग ज्यांचा विजातीय विवाह आहे त्याच्या मुलाला व्हॅलिडिटी मिळणार नाही, अशा पद्धतीचा हा बिनडोक सगळे सोयरेचं ड्राफ्ट नोटिफिकेशन आहे, ते राज्य सरकारनं रद्द करायला पाहिजे आमची मागणी आहे. आणि मराठा समाजाच्या मागणीप्रमाणे मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं शब्दरचना सांगतात त्या पद्धतीनं ह्या ड्राफ्ट नोटिफिकेशनमध्ये राज्य सरकारनं बदल करायला पाहिजे.